भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातले संरक्षण संबंध अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीनं आज दोन्ही देशांच्या संरक्षण मंत्र्यांमध्ये द्विपक्षीय बैठक होणार आहे. ऑस्ट्रेलियाचे उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्री रिचर्ड मार्ल्स भारताच्या दौऱ्यावर आले असून ते आज नवी दिल्लीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करतील. रिचर्ड मार्ल्स सर्वप्रथम राष्ट्रीय युद्ध स्मारकाला भेट देऊन अभिवादन करतील आणि त्यानंतर राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत त्यांना गार्ड ऑफ ऑनर दिला जाणार आहे. मुत्सद्देगिरी आणि संरक्षण संबंधांना बळकटी देणं हा त्यांच्या दौऱ्याचा उद्देश आहे. ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यातल्या व्यापक धोरणात्मक भागीदारीच्या बळकटीकरणाच्या 5व्या वर्धापनाच्या पार्श्वभूमीवर ऑस्ट्रेलियाच्या उपपंतप्रधानांचा भारत दौरा महत्त्वाचा असून त्यामुळं दोन्ही देशांच्या संबंधांना आणि हिंद महासागर क्षेत्रासाठीच्या सामायिक दृष्टिकोनाला आधार मिळण्याची अपेक्षा आहे. दहशतवादाविरुद्धच्या शून्य सहिष्णुतेचा.